नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 10:45 वाजलेले आहेत आणि माझी देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे. तुम्हाला दाखवते.
नेहमीप्रमाणे देवपूजा झालेली आहे. आज नेमकी संकष्टी आहे आणि आज मी फुलंच आणली नाही, म्हणजे काल फुलं आणली नाही, परंतु गणपती बाप्पाला दुर्वा वाहिलेला आहे, कारण दुर्वा आपल्या कुंडीमध्ये आहेतच. तर अशी देवपूजा झालेली आहे, मगाशीच झाली होती 10 वाजता.
इथे आपल्या गुलाबाला थोडी फुलं आहेत, तर ती वाहते मी, कारण आज बाहेरून फुलंच आणली नाही. तर आता ही जी आहे ती तरी 4 फुलं गणपतीला आणि देवीला वाहून घेते. तर चला, आज फुलं आहेत आपल्या गार्डनमध्ये थोडीशी तरी.
छोटी छोटी गुलाबाची फुलं मी देवांना वाहते. तर चला, आता गार्डनमध्ये जेवढी होती तेवढी फुलं मी वाहिलेली आहे. आणि आता मी सुरुवातीला कुकर लावणार आहे. काल रात्री मी चणे भिजत घातले होते, तर छान भिजले गेलेले आहेत आणि भातासाठी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर चला, आधी मी कुकर लावून घेते.
तर आता मी कुकर लावून घेते. नेहमी मी कुकरमध्ये डाळ किंवा आता इथे चणे आहेत तर चणे मी खाली ठेवते आणि वरती मी तांदळाचा डबा ठेवत असते. म्हणजे डाळ किंवा चणे वगैरे असतील तर ते पटकन वाफले जातात. तर आता कुकर लावून घेते. तांदळामध्ये थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी नंतर परत थोडंसं पाणी घातलं.
तर आता कुकर लावून झालेला आहे. आणि तुम्हाला एक गंमत सांगायची होती की सकाळपासून घरामध्ये जो एक मोबाईल ठेवला आहे, जो की तो केतकी वापरते, तर केतकीने अलार्म लावलेला आहे. ती गेल्यानंतर तो अलार्म वाजायला लागला आणि तो अलार्म सकाळपासून बंदच होत नाही आहे. आम्ही एवढं वैतागलो, स्विच ऑफ करून बघितला तरी पण होत नाही आहे. तर समजत नाही आहे एवढा वेळ कसा. आणि कधी कधी त्याची बॅटरी पण लगेच डाऊन होते, परंतु आज सकाळपासून बॅटरी डाऊन झालेली नाही आहे आणि तो अलार्म चालूच आहे. तर जवळजवळ 11 वाजले, तर समजत नाही तिने कसा काय अलार्म लावला आहे आणि त्याला तिने ब्लॉक लावला आहे. लॉक लावलेला आहे तो आम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा तो लॉक वापरला तरी पण तो काही लॉक ओपन होत नाही आहे, स्विच ऑफ झालेला आहे पूर्ण, म्हणजे लॉक ओपनच होत नाही आहे आणि त्यामुळे आम्ही अलार्म बंदच करू शकत नाही. तुम्हाला ऐकवते आणि तुम्हाला दाखवते. हा मोबाईल आहे, सकाळपासून वाजतोय, स्विच ऑफच होत नाही आहे, बॅटरी पण संपलेली नाही आहे ह्याची. आता ती आल्याशिवाय हा काय फोन बंद होत नाही आहे आणि सारखा आवाज यायला लागला आहे म्हणून मी बेडरूममध्ये ठेवलेला आहे, त्याला एका पाकिटात बंद करून ठेवलेलं आहे. चला बंद करते, काय होतच नाही.
ठेवून देते मी आता या पाकिटामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त आवाज येऊ नये म्हणून. तर चला ठेवून देते मी आता हे पुन्हा एकदा. केतूच्या मोबाईलने डोकं उठवलं आहे माझं. तर आता ती आल्यावरतीच तो मोबाईल बंद होईल. तर आता चला मी मशीनला कपडे लावून घेते. आणि कुकरच्या 5 शिट्ट्या पण झालेल्या आहेत, तर गॅस बंद करून घेते. केतू आली आहे स्कूलमधून. अगं केतू, तुझा मोबाईल सकाळपासून ऑन आहे, तू गेल्यापासून अलार्म बंदच होत नाही आहे. हो, मी बेडरूममध्ये ठेवला आहे, खूप आवाज येत होता. तुझं बुक, अगं बूट जागेवर ठेव प्लीज. त्याला बघ मी एका पाकिटात ठेवलं आहे. आणि इकडे आवाज पण कमी होत नाहीये. दाखव इकडे, इकडे ये, मोबाईल घेऊन ये आधी पहिले. कसा आवाज कमी करायचा? होतच नाहीये आमच्याकडून, तुझ्याकडून होतोय का बघ.
अरे थांब थांब थांब, हे बघ.
काय झालंय?
स्टार्ट मिशन करायचं, मग शेक बोलतोय ना, नंतर मग असं असं करायचं.
की तू हे असे सगळे तू उद्योग केले तर आम्हाला कसं माहिती असणार पिया?
सॉरी. अरे काय ना,
आणि पहिली गोष्ट म्हणजे सगळे अलार्म बंद करा, दादाचा पण तुझा पण.
मी करणारच होती ग, पण मी विसरली.
काही उपयोग नाही तुमच्या अलार्मचा, मलाच उठवायला लागते तुम्हाला दोघांनाही.
माहिती आहे.
मग का अलार्म लावते तुम्ही दोघं जण?
अरे मी हा खूप आधी लावलेला, आता मी नाही लावणार.
आता अलार्म पूर्णपणे बंद करायचा, दोघांच्याही मोबाईलमध्ये अलार्म लावायचा नाही, कारण उठतही नाही, मलाच उठवायला लागते.
ठीक आहे, बंद
मग उपयोग काय त्या अलार्मचा?
केला.
केला बंद? डोकं उठलं माझं पप्पांचं सकाळपासून. आणि आवाज किती लाऊड आहे. नाही त्या वेळा स्विच ऑफ होऊन जातो, तुझ्या मोबाईलमधली बॅटरी पण लवकर संपते. आणि आता सकाळपासून तू गेल्यापासून बॅटरी बंदच होत नाही. म्हणजे काय त्याचं करायचं काय माणसाने? कामाच्या वेळेस बरोबर तुझा मोबाईल बंद होतो ना. चल आवर, चल.
हे काय चांगला गेला.
कसा गेला आजचा दिवस? चांगला गेला. चल मग आवर, चल मी आता स्वयंपाकाला लागते. आधी पहिले भांडी घासून घेते जरा, सकाळची पडलेली भांडी घासते मी. चल.
तर आजपासून सकाळची भांडी मीच घासते, कारण सुनीता ताईंना आता मी बंद केलेलं आहे, कारण 15 दिवस झाले ते करतायत. आता मी हळूहळू घरातली सगळी कामं करायला घेते. अजून मला इतकं बरं नाही वाटत आहे, थोडाफार थकवा आहे, परंतु आता मी थोडीफार सवय केली तरच मला
पुढे कामं करता येतील. बघू आता, मला जर का खूप जास्त थकवा आला तर मी परत त्यांना चालू करेन. परंतु आता मी म्हटलं की भांडी बरीच तशीच ठेवायला लागतात. आता आपण दुसऱ्यावरती डिपेंड आहे म्हटल्यावरती ते जेव्हा येतात तेव्हाच ते भांडी घासून जाऊ शकतात. परंतु आपल्याला काही काम असेल तर तेव्हा जी पाहिजे असतात ती भांडी आपणच घासत असतो, त्यामुळे इतकं काही फरक पडत नाही आहे. त्यामुळे मग मी आता त्यांना सांगितलं की आता आजपासून तुम्ही भांडी घासू नका, फक्त कचरा आणि लादीच करा. तर त्यामुळे आता मी भांडी घासायला सुरुवात केलेली आहे. रात्रीचीच मी भांडी ठेवत होती त्यांच्यासाठी, तर आता ही सकाळची पण पडलेली आहेत, तर ती सगळी मी आता घासून घेते पटपट आणि लगेच मला आता स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला मी पटपट आवरून घेते. तर आता इथे माझी कणिक मळून झालेली आहे आणि आता मला चण्याची भाजी करायची आहे. तर वाफलेला चणा मी मिक्सरमधून थोडासा बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता मला भाजी करायची आहे. तर आता इथे मी कांदा आणि लसूण सोलून घेते आणि कांदा चिरून घेते. तर आज टॅमॅटो नाही आहे, तर आता मी चण्याची आमटी करायला घेते. 2 चमचे तेल, पॅन चांगलाच गरम झाला आहे. जिरं मोहरी टाकलं आहे, लसूण घालूया. सॉरी, पॅन चांगला तापलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. हळद, तिखट, लाल तिखट, त्यानंतर मिरची घालते याच्यामध्ये, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घालते. छान परतून घेते. त्यानंतर थोडंसं धना पावडर आणि किचन किंग मसाला. हे सगळे मसाले घालायचे, मस्त लागते ही भाजी. आता मिक्सरमधून मी हे टाकते. मिक्सरमधून जे केलं त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता चणे घालूया.
उकळी आणूया. तर उकळी आलेली आहे भाजीला. तर चण्याची रस्सा भाजी तयार आहे. कोथिंबीर घालते मस्त. आणि आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता इथे चपात्या करायला घेतलेल्या आहेत आणि केतू जेवायला बसलेली आहे. जेवून घे, मी नंतर जेवते, तिला भूक लागली. तर आता पटपट चपात्या लाटून घेते. माझ्या चपात्या आणि वेदांचे पनीर पराठा पण रेडी आहेत. तर आता मी जेवून घेते. आता इथे मी माझ्यासाठी ताट तयार केले. तर आता मी इथे जेवायला बसलेली आहे आणि केतूचं जेवण चालू आहे अजून. पिऊ भात पण आहे हा. तर चला आता मी जेवून घेते. केतू, चण्याची भाजी कशी झाली आहे?
मस्त झाली.
छान झाली. केतू, कांदा पाहिजे याला, मस्त लागेल. कांदा आणते. तर आता वाजलेले 6 आणि इथे मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे आणि वेदांचा सोया कुकरला लावलेला आहे. तर आता कुकर थंड झाल्यानंतर वेदांतला सोया बनवायचा आहे. आणि आता इथे चहा रेडी आहे. गॅस बंद करते आणि चहा ओतून घेते. तर चला मंडळी, मी चहा पिऊन घेते. तर आता मी गॅलरीमध्ये आलेले आहे आणि अजून सूर्यास्त झालेला नाही आहे, तर तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता सूर्यास्त झालेला नाही आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.